दरम्यान राऊतांच्या वक्तव्यावर राजकीय प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. संजय राऊत यांनी वारंवार पंतप्रधानांचा अपमान करणं योग्य नाही, चांगल्या विषयावर बोला, विनाकारण राजकारण नको असं अमोल मिटकरी म्हणाले. तर राऊत पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वारसदार शोधण्याचं काम करतायत असा टोला शिवसेना नेते संजय निरूपम यांनी लगावला आहे.
शहाजहानची उपमा लालकृष्ण अडवाणींना देऊन मग मोदींना त्यांचं काय म्हणणं आहे? म्हणजे शहाजहानला कैदेत ठेवलं म्हणजे मोदी कोण झाले? इतिहास काय सांगतो? शहाजहानला कैदेत ठेवलं म्हणजे शहाजहानला कैदेत औरंगजेबानेच ठेवलं होतं. मग ते देशाच्या प्रधानमंत्र्याची तुलना अप्रत्यक्ष कोणासोबत करतायत? शेवटी तुम्ही एक पत्रकार आहात, एका संवैधानिक पदावर तुम्ही आहात. अशा प्रकारे बोलून मला असं वाटतं की वारंवार राज्याचा देशाचा अपमान करण्याचा त्यांनी विडा उचललेला आहे आणि अशा लोकांना काय उत्तर द्यावी? आता आम्ही पण कंटाळलो याच्या उत्तरांना. काय बोलावं? कोणाला शहाजहान म्हणताय, कोणाला औरंगजेब म्हणताय. हे नाही, महाराष्ट्राचे प्रश्न मांडा ना. तुम्ही रोज सकाळी उठून प्रेससमोर काही बोलत बरडत बसता, त्यापेक्षा महाराष्ट्राचे प्रश्न मांडा, ते प्रश्न महत्त्वाचे.
पण काल त्यांनी जो एक थापा मारला होता, एक चुकीची गोष्टी लोकांसमोर आणली होती, तो आज एक्सपोज झालेला आहे आणि त्याच्यासाठी सर्वप्रथम त्यांना माफी मागितलं पाहिजे की तुम्ही देशाचे पंतप्रधानबद्दल एक अफवाह पसरविण्याचा प्रयत्न करता, तो चूक आहे. असा अफवाह पसरण्याचा प्रयत्न करू नका. भाजपमध्ये किंवा आर एस एस मध्ये काय चाललेले आहे तुम्हाला काही माहीत नाही, पण असंच तुम्ही उगाच दररोज काहीतरी anti B J P, anti R S S, anti India, anti government, anti N D A काहीतरी बोलायला म्हणजे बोलता तुम्ही, तर आता ही सवय तुम्ही आता बंद करा.